जय जिजाऊ, जय शिवराय.
तर मी अश्विनी.
आणि मी कविता, तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi Zinjurde या युट्यूब चॅनलवर. तर बघा, आता वाजलेले आहे 4 आणि ताईचं पण चालू होतं ब्लाऊज शिवायचं, कारण की आमच्या ताईचे ब्लाऊज शिवायचे ते आणि ताई उद्या येणार आहे. तर मग तेच ब्लाऊज द्यायचे होते ताईला. काय आलं सोनपापडी?
हा, शिव खेळतो.
आणि मम्मीचं पण इकडं चालू आहे कपाटात ते आवरायचं. काय करू राहिले मम्मी?
<laughs>
मम्मी साड्या घड्या घालून राहिली तुम्ही.
आणि आपल्या म्हणजे भरपूर ताईंनी कमेंट केलेल्या आहेत आपल्याला बऱ्याच दिवसापासून का ताई ब्लाऊजच्या कटिंगचं किंवा स्टिचिंगचं व्हिडिओ टाका, पण आता एवढा टाइम नसल्यामुळे आम्ही काय अजून टाकलेला नाहीये व्हिडिओ. लवकरच टाकू म्हणा.
एखाद्या दिवशी तो पण व्हिडिओ आम्ही तुमच्याशी शेअर करणार. ताईचं चालू होतं ब्लाऊज शिवायचं आणि हे बाईचा भाग आहे आणि इकडं पाठीमागचा भाग चालू आहे. तर कोणत्या साडीवरचं ब्लाऊज होतं ताई हो?
आपण ऑनलाईन साडी नाही केली का ग? ताईला आवडली ती. त्या साडीवरच आहे.
हा का? ती साडी नाही की ना?
ती साडी हा असन नाही इथंच असन.
हा का? हा हा, ब्लाऊज भारी शिवला. साधा गळा घेतला काय गोल?
हा, एकदम सिंपल घेतला.
हा हा.
आणि लेस लावली, मग छान वाटत.
हा ना. मग काय?
आणि काळ्या कलरचा ब्लाऊज आहे ना ग, काळ्या कलरच्या गोल्डन लेस नाही उठून दिसती.
उठून दिसती, भारी दिसतं काळा ब्लाऊज.
हा, आता झालं थोडस बाकी आहे म्हणलं मग नंतर आपल्याला जनावरांचं आवरायचं, मग एकदा हे आवरून घेतलं ना बरं राहील.
हा ना. हा, मग काय?
आणि
दीदीचं इकडं अभ्यास चालू आहे आणि सोनपापडीचं इकडं धिंगाणा चालू आहे. तर पहा इकडं ताईचं ब्लाऊज शिवायचं चालू होतं आणि दिदूचा अभ्यास. तर मम्मी चालू आहे छोट्या बाळाला सांभाळायचं आणि सोनपापडीचं आणि सोनपापडीचे पप्पा चालू आहे धिंगाणा. हा ना सोनपापडी?
त्यांना धिंगाणा शिवाय दुसरं येत नाही ना.
हा ना. तर बघा इकडं आत्ता शंभूच्या पप्पांनी गाय घेतलेलं आहे कुटी खायला आणि आता कुटी पण टाकायची आहे. आणि इकडं आमच्या बकऱ्या सगळ्या चारून आणल्याच नंतर बाहेर बांधलेला त्या. शंभू, तू ही बाबाची गादी अशी कोण आतरून ठेवली आणि तुझं काय चालू आहे इकडं? हा, माती माती खेळतो, भाजी करतो, येते का भाजी तुला? इकडं पाय ना. शंभूच पहा कसं माती खेळायचं चालू आहे. पटकन हातपाय धुवायला जाय हा. तर बघा म्हणजे ताईसांचं चालू होतं ब्लाऊज शिवायचं आणि मम्मी त्या पण बसलेल्या आहे घरात. आणि मग मी आणलं तोपर्यंत आपण म्हणजे मला बाहेरचं काम आवरायचं होतं, गायांचं झाडून झुडून आणि घास ते कापायचा होता. कारण की सकाळी आम्ही आज नवीन घराकडे गेलो होतो, तिथलं काँग्रेस ते उपटायला ताईन मी दुपार लोक दोन आजी लोक आणि त्याच्यानंतर मग आले नंतर जेवणं बिवणं केले. आणि आज तर म्हणजे उपवास आहे आषाढी एकादस आणि छोटी एकादस आहे. तर फराळाचं ते केलं आम्ही सगळ्यांनी आणि त्याच्यानंतर ताई लागल्या त्या ब्लाऊज शिवायला आणि मग मला बाकीचं काम आवरायचं होतं. तर आता तेच मला झाडून आणि ते घ्यायचं आहे. तर बघा गायांचा खालचा राडा, शेण ते आणि खाल्लेलं गवत ते, तर हे राडा काढायचा आहे. आणि आजच म्हणजे दुपारी शंभूच्या पप्पांनी काल मशीन आणलं, तर आज मस्तपैकी असं धुवून काढलेलं आहे मशीनला. हे बघा किती चिखल आणि ते झालं, पाणी सगळं इकडं आलं गायांखाली. तर मशीन पहा दिसायला किती भारी दिसतंय, म्हणजे धुवून काढल्याच नंतर एकदम फ्रेश झालेलं आहे आपलं मशीन.
झाली नाही हो कुट्टी टाकून?
झाली ना, थोडी राहिली ना.
हा का?
घास कापला का नाही?
घास कापायचा ना. बकरे पाहते घासासाठी किती ओढ राहिले इकडं.
घास काप नाही.
याला नाही टाकायची ना कुट्टी?
नाही नाही, याला नाही टाकत.
हा ना, मग घास कापून आणते.
घास कापून आण, घास टाकून दे.
बरं बरं, चला. तर म्हणजे आपले जनावर आहे ना दिवसभर इकडं बांधले राहते, सावली राहते इकडं, इकडून झाडं आहे जांभळीची त्याचे. आणि मग दिवसभर कसं पावसाळ्यात आम्ही इकडे बांधित राहतो, कारण की आपण तिकडं बैले बांधितो का तिकडं गायाले वल्ल करत्या, त्यासाठी आम्ही इकडं दुपार लोक बांधितो, म्हणजे 4 वाजे लोक. आणि त्याच्यानंतर पहा गायांनी इकडं पण किती राडा केलेला आहे. आणि शंभूचं चालू आहे माती माती खेळायचं. शंभू हातपाय नाही धुतले का? हा चला मी झाडून घेते, अजून मला घास मग कापायचा आहे. तर पहा आल्या ते घासाच्या वावरामध्ये झाडून आणि ते पण घेऊन झालं. म्हणलं ताईचं ब्लाऊज शिवूस तर आपण वरचं जे काम आहे ते आवरावा. आणि घासाचं कसं कालच भुवना पाणी दिलं होतं घासाला, त्याच्यामुळे घास थोडा वल्ला आहे, त्याच्यामुळे दमाने कापावा लागू राहिला. तर पहा हे घास आहे ना म्हणजे मागच्या वर्षी टाकलेला होता आम्ही, आणि तो घास आहे ना तर उंदरा लागले ते, म्हणजे बिळं पण झाले ते घासामुळं घासामध्ये, आणि ते घास पातळ झाला. पण मग पाणी ते दिलं ना भारी येतो. आणि तर गाय म्हणजे घास पण कापून आणला होता आणि बकऱ्यांना चालू खायचं. तर मम्मी पण तिकडे गेल्या त्या गवत आणायला. मम्मीला भारी गवत आणलं आज, लोणीचं गवत आणलं.
बकऱ्यांना लोण्याचं गवत आणलं.
हा, आणि तुम्ही त्याला घेऊन बाहेर आल्या काय?
हो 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 हो
शंभू हातपाय धुतले? तर मम्मी सण चालू आहे हातपाय धुवायचं.
हो बाई रडू येतो, भूक लागली ग, भूक लागली त्याला.
रडत होता? हा झालं तर इथं ब्लाऊज.
हा झालाच आहे आता, फिटिंग बाकी होती, फिटिंग बी करून झाला.
हा हा
आणि एकदम साधा शिवला बरं का, जादा काही म्हणजे हे नाही केलं, फक्त बघून घेते आता.
हा ना.
हे बघ, एकदम सिंपल साडी होती ना, त्याच्यावरचं प्रिन्स कटचं हे केलं आणि बाईला पण हा एकदम साधी लेस होती आणि पाठीमागून पण एकदम साधं शिवलं, कारण आता अर्जंट होतं थोडंसं, ताई उद्या येणार आहे ना, त्यामुळं मग लेस लावली.
हा हा. प्रिन्स कट घेतला. हा हा. याच्यावरची साडी तो.
हा याच्यावरची का? तर बघा आम्ही म्हणजे ताईला ऑनलाईन साडी केली होती आणि त्याच्यावरचा हा ब्लाऊज आहे.
हे पदर आहे वाटतं ताई.
एक मिनिट हा, एकदम साधा सिंपल ब्लाऊज शिवलेला आहे. तर कसा वाटला आमचा ब्लाऊज तर नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.
हे पदर दिसतो ना.
हा तो पदर आहे बघ ना.
हा, आणि इकडं खाली म्हणजे मिरेला त्याला अशी झालर आहे बघा,
हा आणि पूर्ण म्हणजे लाल कलर आहे साईडला आणि खाली झालर आहे.
पूर्ण लाल कलर आहे आणि खालच्या साईडनं झालर आणि ते.
त्या झालरमुळे तर खरं आवडली का ही साडी.
हा ना, आपण पण घेऊ असे एक एक.
आपण बी करू ना, <laughs> काय अडचण.
हा हा, ऑनलाईन साडी आणि म्हणजे स्वस्त मध्ये आहे, 350 रुपये साडी फक्त.
हा ना, किती मस्त आहे पाहा ना, ते झालरमुळे सगळ्यात म्हणजे तिचं आहे ना. आणि सूत बघा तुम्ही, म्हणजे एकदम मऊ आहे.
तो ते एकदम म्हणजे सिल्क मधून आणि एकदम मऊ आहे.
हा हे बघ ना, एकदम मऊ आहे, मस्त आहे. 350 रुपयात म्हणजे एकदम सिंपल मध्ये एकदम छान साडी आलेली आहे.
शंभू नको ओढू नको.
तर एकदम साधी सिंपल साडी आहे आणि इतकी छान आहे, ते झालरमुळे एकदम भारी वाटू राहिली.
मला पण लय आवडली, मी पण करणार आहे.
तर हा ना, करू ना आपण दोघी सेम सेमच करू.
हा बरोबर, म्हणजे ताईच्या आपल्या तिघीच सेम आहे.
हा आणि याचा म्हणजे पदर आहे का तो एकदम छान आहे. त्या पदराला म्हणजे जास्त शाईन आहे ग,
हा, आणि पदर म्हणजे साडी रेड कलरची आणि पदर इकडं थोडासा ब्लॅक मध्ये आहे, हा मरून कलर आहे, तर एकदम भारी दिसतोय.
थोडं ब्लॅक आणि मरून कलर आहे. हा एकदम छान वाटतो.
वन साइड पदर ते कसं
कशी वाटली आमच्या ताईची ऑनलाईन साडी आम्हाला नक्की सांगा. म्हणजे एकदम स्वस्तातली तसं काही नाही, पण मग आवडली म्हणून घेतलेली आहे. आबानी केलेली होती ऑर्डर, फ्लिपकार्टवरून केली होती ना, फ्लिपकार्टवरून केली होती ना.
यांना पण हा कलर लय आवडला. हा, फ्लिपकार्ट वरून गेली ती.
आणि मग त्याच्यानंतर मग ब्लाऊज म्हणलं आता लगेच रक्षाबंधनला आल्या की शिवून टाकू. आणि इकडं आराचं त्यांचं चाललेलं आहे अभ्यास झाला करा, होमवर्क झाला पूर्ण.
सोड शंभू शंभू.
आणि आज एकादश आहे म्हणल्यावर सगळ्यांनाच
तर म्हणजे ताईचं ब्लाऊज पण झालं होतं शिवून आणि थोडंसं निवांत बसलेलं आहे. तर आता चहा पाण्याचाच टाइम झालेला आहे, चहा उकळूच तर म्हणलं. तर काल आम्हाला म्हणजे भरपूर 2-3 दिवसापासून ताई, हा तर 2-3 दिवसापासून ताईंच्या कमेंट चालू होत्या की अश्विन ताई प्रेग्नेंट आहे का?
कमेंट 2-4 दिवसांनी चालू आहे आता.
हो ताई. तर आमच्या घरामध्ये पुन्हा छोटासा बाळ येणार आहे, कारण की आम्ही सगळेजण लय खुश आहे, कारण की अजून आमचा छोटा पिल्लू पण भरपूर लहान होता. तर पण Good News ऐकल्याच नंतर आम्हाला पण एकदम आनंद झालेला आहे. आणि
आणि खूप म्हणजे खरं तर कसं सगळ्यांनी कमेंट केल्याच नंतर सगळ्यांना उत्तर तर द्यावंच लागत आहे.
हा, आणि आपल्या युट्यूब फॅमिलीने जर कमेंट केली आपल्याला तर असं वाटत कधी म्हणजे आपण त्यांना सांगू.
मग आता आपल्या फॅमिली म्हणजे असं वाटतं की आम्हाला तुम्ही बी आमच्या फॅमिली मधलेच एक, कारण एखाद्याने जर विचारलं किंवा एखाद्याने काही समजा प्रश्न विचारले तर त्यांचं उत्तर बी देणं आपल्याला चांगलंच वाटतं.
हा, आणि मग
कारण तसं बी म्हणजे कारण काय होतं एखाद्या वेळेस माणूस काय म्हणतं की म्हणजे 2-4 वेळेस विचारलं आणि तरी पण सांगितलं नाही तर ते पण बरोबर नाही वाटत.
हा, आणि त्यांना पण म्हणजे राग पण येईल ना, ते म्हणा पहा भाऊ आपण ह्या ताईंना 2-3 वेळेस सांगितलं कमेंटमध्ये का ताई म्हणजे तुमची तर Good News आहे की असं विचारलं त्यांनी, तर आम्हाला पण आज सांगावंच वाटलं.
मग तेच ना मग आणि एका ताईने तर असं कमेंट केली की डायरेक्ट जर असेल तर ताई काळजी घे वगैरे.
हा, भरपूर.
भरपूर इतकं छान वाटतं ना.
आणि छान वाटतं. आणि ताई, तुम्हाला एक सांगायला गेलं ना तर म्हणजे असं आपण प्रेग्नेंट असल्यानंतर किती पण काम केलं ना, देव भरोश्यावर जर केलं ना तर काहीच होत नाही.
हा.
पण जाऊ दे, सगळ्यांची इच्छा आहे काळजी घेण्याची, तर आम्ही काळजी घेऊच ताई आमच्या ताईची.
हा, मग काय तर. आणि एवढी म्हणजे काय म्हणते ना, आपलेपणाने जर विचारलं ना ताई तुम्ही आम्हाला म्हणजे केलं तर एकदम खूप खूप तुमचा पण धन्यवाद, कारण तुम्ही आमच्याशी म्हणजे एवढं का प्रेमाने बोलत हा.
हा. मग? म्हणजे शेअर करत्या, प्रेमानं बोलत्या.
आपण डायरेक्टली तर कधी भेट म्हणजे समजा भेटलेलं नाहीये, पण इनडायरेक्टली होत नाही, पण इतकं म्हणजे इतकं छान आपलं रिलेशन झालंय, त्यामुळे एकदम भारी वाटतं ताई. आणि अशाच कमेंट करत राहा आणि असाच सपोर्ट आम्हाला करत राहा. आम्ही असेच ब्लॉग बनवत राहू आणि असाच तुमचं जर प्रेम भेटलं ना तर आपला युट्यूब चॅनल नक्कीच पुढे जाईल.
तर म्हणजे आपल्याला खरंच ज्या ताईन त्या कमेंट करत्या आणि ते खूप खूप छान करते आणि सगळ्यांना आमच्याकडून आणि आमच्या फॅमिलीकडून मनापासून धन्यवाद.
मग
आणि एक कमेंट येईल ताई कालच्या व्हिडिओला आपल्या की त्या ताईंनी 15 दिवसापासून आपला ब्लॉग बघितला नव्हता, काही तर दुःख हा.
हा, प्रियंका ताई. हा,
तर ताई आम्हाला कळलेलं नाही की तुमच्याकडं काय झालं, 15 दिवसापासून तुम्ही आमचा म्हणजे व्हिडिओ बघितला नव्हता. तर आम्ही तुमची कमेंट वाचली तर आम्हाला थोडंसं दुःख झालं.
पण आम्हाला वेळ दुःख झालं. तर नेमकं म्हणजे आम्हाला नक्की सांगा नेमकं काय झालं असं की समजा तब्येत वगैरे बरी नसली तर ते पण सांगा आणि नक्की सांगा थोडंसं काही जर वेगळं असलं तर, कारण आम्हाला पण खूप कसं तरी वाटत होतं तुम्ही 15 दिवस कमेंट केली नाही.
हा. आणि
आणि सगळ्यात रोज मी कविताला म्हणायची, कविता आज प्रियंका ताईची कमेंट आली नाही किंवा असं.
हा, आली नाही किंवा म्हणजे जसं मी इथं आले ते तसं तुमची पण कमेंट येतच होती, तिकडून व्हिडिओ पाठवत होते तरी पण कमेंट येतच होती.
मग
तर आम्हाला एकदम भारी वाटलं ताई.
तर चला आता खूप जास्त वेळ न घेता, कारण आता आम्हाला बी स्वयंपाकाची तयारी करायची. आज तर काही एकादशी आहे, सगळ्यांनाच उपवास आहे, चहा पाण्याची वेळ झाली आहे. तर चला या सगळेजण आमच्या घरी चहा घ्यायला. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला ते पण आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.